पंढरीच्या वारीचे वातावरण आहे म्हणून थोडंफार संतांविषयी बोलूया. ही एक छान बोधकथा माझ्या वाचनामध्ये आलेली आहे. तर त्या लेखाचं नाव आहे निष्ठा. जनाबाईचे अभंग दूर दूरपर्यंत लोकप्रिय झाले आहे आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण? या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तिथे आल्यावर त्यांना कळलं की ती नामदेवांच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळाले की ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अपूर्व वाटले आणि ते तिचे वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तिथे नदीकाठावर दोन पोक्तवयीन.